शिर्डीच्या श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्यानं भाविक साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. अशाच एका साईभक्तानं साईबाबांच्या चरणी सहाशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या सोनेरी मुकुटाची किंमत बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर आणि सुबक असून दानशूर साईभक्तांना संस्थानला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती देखील केली आहे.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या झोळीमध्ये दान देतो. आज एका साईभक्ताने सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.